नमस्कार मंडळी, आज बनवतोय खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या. ह्या पुऱ्या बघा ना, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. नेहमी आपण पुऱ्या ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस पुरी खूप जास्त तेलकट होते किंवा ती वातट होते. जर तुम्हाला तिखट पुऱ्या आवडत असेल ना तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी हुबहू तुम्ही जर फॉलो केले ना तर तुमच्यासुद्धा पुऱ्या इतक्या सुंदर बनवून तयार होतात. जर तुम्ही प्रवासात कुठे जाणार असाल ना तर ह्या तिखट पुऱ्या आणि सोबत शेंगदाण्याची चटणी तुम्ही घेऊन जाऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि बनवायला अतिशय सोप्या आहेत. आपल्या नेहमीच रेसिपी खूप सोप्या सोप्या असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आपले व्हिडिओ सगळ्यात आधी बघू शकता. तर चला खूप उशीर न करता रेसिपीला सुरुवात करूया. पुऱ्या बनवत असताना एक खास ट्रिक सांगितलेली आहे जेणेकरून पुऱ्या तेलकट होत नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये अगदी सात ते आठ मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, मुठभर कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे स्वच्छ धुवून, त्यानंतर मुठभर लसूणसुद्धा घातलेला आहे, एक चमचाभर जिरं घालायचं, अर्धा चमचा यामध्ये ओवा घालायचा, जेणेकरून पुऱ्या पचायला हलक्या होतात आणि चवसुद्धा खूप जास्त वाढते. आता याचं छानसं वाटण तयार करून घेतलं. तर चला यामध्ये मी कोणते कोणते पीठं घातलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला सांगते. सुरुवातीला एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. हो, आपण पुरी बनवतोय पण इथं मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ घालायचं, त्यानंतर अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं, एक चमचाभर तीळ घालायचे, त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये घातलं होतं, थोडीशी हळद घालायची आणि तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं. आता यामध्ये आपल्याला तेलाचं वगैरे मोहन वगैरे काहीही घालण्याची गरज नाही. आपण इथे आज मिक्स पिठाच्या पुऱ्या बनवतोय, जेणेकरून या मुलांसाठी पौष्टिक तर असतात, शिवाय चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. आता काय करायचं ना, जो आपण हिरवं वाटण तयार केलेलं आहे ते व्यवस्थित या पिठांमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरच यामध्ये लागन तसं थोडं थोडंसं पाणी घालायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं होतं आणि तेच पाणी यामध्ये घालायचं, का तर यामध्ये भरपूर असं हे जे हिरवं वाटण आहे ते तसंच होतं, त्यामुळे इथं मी त्यामध्येच पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे, जेणेकरून आपलं वाटण वा वाया जात नाही. तर काय होतं ना, ज्यावेळेस आपण पुरीसाठी पीठ मळतो ना त्यावेळेस आपण शक्यता अख्खे जे जिन्नस आहे जसं जिरं, ओवा किंवा कोथिंबीर शक्यता कट करून घालतो किंवा ओबडधोबड ठेचून घालतो. याने काय होतं ना, ज्यावेळेस आपण पुरी तेलामध्ये सोडतो त्यावेळेस ती पुरी फुगताना फुटते आणि त्यामध्ये खूप सारं तेल जातं, जेणेकरून ती पुरी प्रचंड तेलकट होते. ज्यावेळेस आपण तिखट पुरी बनवतो ना मंडळी, त्यावेळेस जे आपण यामध्ये जिन्नस घालणार आहोत त्याचं व्यवस्थित असं वाटण तयार करून यामध्ये घालायचं, जेणेकरून चवसुद्धा छान येते आणि महत्त्वाचं म्हणजे पुरी तेलकट होण्याचे सगळे चान्सेस तिथेच कमी होतात. यामध्ये वरून चिरून कोथिंबीर घातली ना की तेल देखील खूपसं खराब होतं, त्यामध्ये ती कोथिंबीर निघते, तेलातसुद्धा खूप सारी कोथिंबीर पडते, शिवाय पुरीसुद्धा वरून तेलकट होते.
त्यामुळे काय करायचं ना, तुम्हाला जेवढी कोथिंबीर घालायची तेवढी वाटणामध्ये घाला आणि यामध्ये घाला, जेणेकरून यामध्ये दिसतसुद्धा नाही आणि मुलांनासुद्धा वरून कोथिंबीर वगैरे दिसलं की ते सुद्धा खाणं टाळतात. त्यामुळे काय करायचं ना, वाटणामध्येच घालायची आणि व्यवस्थित असं या पिठामध्ये मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता याचे तुम्ही ना छोटे छोटे पराठेसुद्धा बनवू शकता मुलांना टिफिनसाठी. आता याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या लगोलग आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत. आता यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातल्यामुळे आपल्याला याला मुरण्यासाठी अजिबात ठेवायचं नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगते, ज्वारीचं जे पीठ असतं ना, जर आपण मळून ठेवलं तर त्याला पाणी सुटतं आणि ते कडक होण्याच्या ऐवजी ना खूप पातळ होत जातं. त्यामुळे याला अजिबात मुरवण्यासाठी ठेवायचं नाही. आपण नेहमी चपातीला जशा पद्धतीने उंडा घेऊन लाटतो ना, इथं मी त्याच पद्धतीने आज केलेला आहे. का तर थोडीशी घाई होती, त्यामुळे आज मी इथे एक एक पुरी अजिबात लाटत बसले नाही. पटपट अशा मोठ्या मोठ्या चपात्या बनवून घेतल्या आणि अगदी आपला टिफिन वगैरे असतो ना, छोटीशी वाटी वगैरे, त्यानेच आज ह्या पुऱ्या मी तयार करून घेणार आहे, जेणेकरून सगळ्या पुऱ्या एकसारख्या होतात. आणि आपण चपाती लाटण्यामध्ये कसं आपला नेहमीचा हात बसलेला असतो, त्यामुळे सगळी चपाती सगळ्या बाजूने एकसारखी होते, जेणेकरून पुऱ्यासुद्धा सगळ्या एकसारख्या होतात, एकसारख्या टम्म फुगतात, कुठे जाड कुठे पातळ असा होत नाही. खूप मस्त या पद्धतीने पुऱ्या होतात. एक छोटासा स्टीलचा डबा घेतलेला आहे मी आणि या पुऱ्या मी याने कट करून घेतल्यात. खूप पटपट तुम्ही जोपर्यंत दोन दोन तीन तीन पुऱ्या तळता तोपर्यंत इथं खाली आपल्या पुऱ्या भरपूर अशा लाटून तयार होतात, जेणेकरून आपला गॅस देखील जास्तीचा वाया जात नाही आणि वेळ देखील वाया जात नाही. खूप लवकर हे बनून तयार होतं. तर ही ट्रिक तुम्ही याआधी कधी फॉलो केली आहे का मला कमेंट करून जरूर सांगा. पुऱ्यांचे सुद्धा आपल्या चॅनलवर इतर भरपूर व्हिडिओ आहेत, नसेल पाहिले तर जरूर बघून घ्या. तर याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या आधी बनवून घेतल्या बऱ्यापैकी आणि त्यानंतर तळायला घेतल्या. का तर एकदा तेल व्यवस्थित तापलं की पुऱ्या तळण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला जर पाहत असाल तर व्हिडिओ कसा वाटला ना कमेंट करून जरूर सांगा आणि आणखी फॉलो नसेल केलं ना तर जरूर फॉलो करा. बरं, आता इथं मी व्यवस्थित मध्यम तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. व्यवस्थित जर गोळा जर पटकन वर आला तर समजायचं तेल अगदी व्यवस्थित असं तापलेलं आहे. त्यानंतर यामध्ये पुऱ्या सोडायच्या, नाहीतर काय होतं ना सुरुवातीच्या दोन तीन पुऱ्या खूप जास्त तेलकट होतात, त्यामुळे हे जरूर ट्राय करायचं. व्यवस्थित तापल्याच्या नंतर यामध्ये पुऱ्या आपल्याला दोन दोन तीन तीन तळून घ्यायच्या आहेत. तर काय करायचं ना, जी आपण पहिली पुरी सोडतोय त्याला थोडंसं असं तेलामध्ये असं डुबवून घ्यायचं, म्हणजे पुरी व्यवस्थित अशी फुगली जाते. नॉर्मल पुरी खूप पटकन फुगते, पण यामध्ये आपण भरपूर मसाले वगैरे घातल्यामुळे ही पुरीला ना थोडंसं असं दाबून घ्यावं लागतं, म्हणजे ती व्यवस्थित फुगते. तुम्ही बघू शकता आपलं तेलसुद्धा खराब होत नाही, जास्तीचं तेलसुद्धा याला लागत नाही. खूप कमी तेलामध्ये ह्या छान अशा पुऱ्या बनवून तयार होतात. रंग तुम्ही बघू शकता.
सुंदर अशा ह्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, रंग बघा किती सुंदर आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी ना एकदा जरूर ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. बनवायला अतिशय सोपं आहे. सांगितलेलं प्रमाण एकदा लक्षात ठेवा. अर्धी वाटी यामध्ये जरूर ज्वारीचं पीठ घाला. पौष्टिक तर आहेच, शिवाय यामुळे पुऱ्या खूप खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. याआधी मी एक धपाट्याचा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे, ज्यामध्ये सुद्धा मी मिक्स पिठांचा वापर केलेला आहे, भरपूर मेथीचा वापर केलेला आहे. तो सुद्धा व्हिडिओ एकदा जरूर बघा. आणि तुमच्या मुलांसाठी थंडी चालू आहे त्यामुळे अशा पौष्टिक गोष्टी मुलांसाठी जरूर बनवा. तर इथं याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तयार करून घेतल्या होत्या. बघा, तेलामध्ये ना कोथिंबीर निघते ना कोणते मसाले येतात. तेलसुद्धा आपलं स्वच्छ राहतं, पुऱ्यासुद्धा मस्त टुमटुमीत फुगतात, चविष्ट लागतात. तर सांगितलेल्या पद्धतीने ही रेसिपी हुबहू फॉलो करा. कशी वाटली ना कमेंट करून जरूर सांगा. तर या पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या इथे बनवून घेतल्या होत्या. बरं मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा. सांगितलेली रेसिपी फॉलो करा. तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत.